नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चिकन पुलाव कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चिकन पुलाव बनवण्यासाठी सहा किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि चार किलो चिकन घ्यायचं आहे. असं आपण दहा किलोचा चिकन पुलाव बनवणार आहे. दहा किलोसाठी लागणारं योग्य प्रमाणात मसाला घेऊन कसा बनवायचा तो आज आपण पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता सहा किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे स्वच्छ नीट करून निवडून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. हा तांदूळ घेताना बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि तो आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचा आहे. त्यामध्ये पाणी घालून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला आणि तांदळाच्या वरती चार बोटं पाणी एवढं पाणी त्यामध्ये ठेवून तांदूळ छान असा अर्ध्या ते पाऊण तासासाठी भिजू द्यायचा आहे. तांदूळ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण चिकन स्वच्छ धुवून त्याला मसाला लावून ठेवूया. सहा किलो तांदूळ घेतला असेल तर चार किलो त्यासाठी चिकन घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे चिकन. या चिकनला सर्व मसाले आपण लावून अर्ध्या तासासाठी ठेवायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता मसाले काय काय घेतलेले आहेत. हे सर्व मसाले आपल्याला त्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत. पुलाव बनवण्यासाठी चार किलो जर चिकन असेल तर एक किलो दही घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता एक किलो दही घेतलेलं आहे आणि चिकनला दही छान असं लावून घ्यायचं आहे. सर्व मसाले त्यामध्ये घातलेले आहेत. मीठ आहे, त्यामध्ये धनेपूड आहे, जिरेपूड आहे आणि पुलावचा मसाला घेतलेला आहे. अर्ध्या तासानंतर आपण आता पुलाव बनवण्यासाठी घेतलेला आहे. साधारणतः अर्धी वाटी त्यामध्ये सुरुवातीला तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा किलो आपण तेल घालणार आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर हे सर्व खडे मसाले त्यामध्ये घालायचे आहे. त्यामध्ये लवंग आहे, वेलची आहे, दालचिनी, तमालपत्र, मिरे हे सर्व खडे मसाले त्यामध्ये घालायचे आहेत. हिरव्या मिरच्या आपण नंतर घालणार आहे. खडे मसाले थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक किलो कांदा असा उभा कट करून घेतलेला आहे, तो आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हा कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पुलाव बनवत असताना कांदा भरपूर वापरायचा. मी एक किलो कांद्याचे उभे काप करून घेतलेले, ते तेलामध्ये परतून घेते. कांदा तिकडे परतून घेत आहे तोपर्यंत तां तांदूळ जो आपण भिजत घातलेला त्यातील पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तांदळातील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता तांदूळ छान असा अर्ध्या तासामध्ये फुलून आलेला आहे, छान असा भिजलेला आहे. इकडे कांदाही हलकासा ब्राऊन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण अर्धा किलो टोमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहेत, ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. का कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता टोमॅटोचे काप थोडेसे मऊ होईपर्यंत छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहे.
जास्त प्रमाणात pulao बनवायचा होता म्हणून टोमॅटोचे उभे काप करून घेतलेले आहे. तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये टोमॅटो कट करून घेऊ शकता. टोमॅटो छान असा मऊ होण्यासाठी थोडंसं त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि साधारणतः चार ते पाच मिनटं हे छान असं परतून घेतल्यानंतर टोमॅटो छान असा मऊ पडलेला आहे. आता आपल्याला इथे लसूण आणि आल्याची जी पेस्ट बनवलेली आहे ते त्यामध्ये घातलेली आहे. मोठे चार चार चमचे अद्रक लसूण पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे. आले लसूण पेस्ट घातल्यानंतर थोडंसं परतून घेतलेलं आहे. थोड्या वेळासाठी छान असं तेलामध्ये परतून घेतल्यामुळे लसणाचा जो काही उग्र वास आहे तो कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण ज्या हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्याच कट करून घेतलेल्या आहेत, जास्त बारीक कट केलेल्या नाहीत, त्या आता त्यामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आपण यामध्ये लाल तिखट वापरणार नाही. खड्या मसाल्याचा जो तिखटपणा आहे त्याचाच फ्लेवर पुलावमध्ये छान असा लागतो, त्यामुळे तिखटवरून काही कोणतंही लाल तिखट घातलेलं नाही. आणि जे चिकन आहे त्याला दही आणि मसाले लावून घेतलेलं आहे, ते आता त्यामध्ये आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहे. आपण इथे चिकन शिजवून घेणार नाही, कारण भाताबरोबर ते चिकन आपल्याला शिजवायचं आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी थोडंसं परतून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. त्यामध्ये pulao मसाला थोडासा घातलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि चिकनला आपण सुरुवातीला मसाले पण लावून घेतलेले आहेत. थोडासा pulao मसाला साईडला ठेवलेला तो त्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तांदूळ जो स्वच्छ धुवून घेतलेला त्यातील पाणी काढून घेतलेलं त्यात त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मीठ आपण सुरुवातीलाच घातलेलं आहे, त्यामुळे वरून मीठ घालायची गरज नाही. तांदूळ थोडासा तेलामध्ये छान असा भाजला जाईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पाणी गरम केलेलं पाणी आहे आणि साधारणतः तांदूळ बुडेपर्यंत आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि वरीत आपण म्हणतो ना एवढ्या प्रमाणात त्यामध्ये पाणी घालायचं आहे. बासमती तांदूळ शिजवण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्या हिशेबानं किंवा त्या अंदाजानंच आपण पाणी घालायचं आहे. साधारणतः सहा किलो जर तांदूळ असेल आणि चार किलो चिकन, दहा किलो जर असेल तर साधारणतः यामध्ये दहा लिटर पाणी घालायचं आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, गरज वाटली तर थोडंसं आपण वरून नंतर पाणी घालू शकतो, परंतु बासमती तांदूळ असल्यामुळे जास्त पाणी घालायची गरज नाही. तुम्ही जो तांदूळ घेणार आहे त्या हिशोबाने तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. मी इथे दहा लिटर पाणी गरम केलेलं ते त्यामध्ये घातलेलं आहे. आणि जर असाच जर अंदाज घ्यायचा असेल तर चिकन बुडेपर्यंत एवढ्या अंतरात चिकन आणि तांदूळ मिक्स केल्यानंतर वर चार बोटं पाणी येईल एवढं पाणी त्यामध्ये आम्ही मिक्स करतो, तेवढं पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. उकळी येईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि उकळी आल्यानंतर आपल्याला हे झाकण ठेवून छान असं शिजू द्यायचं आहे.
कधी कधी pulao जो बनवलेला आहे तो खाली लागण्याची किंवा करपण्याची शक्यता असते, म्हणून एकदा थोडंसं मिक्स करून बघायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा झाकण ठेवून हा छान असा शिजू दिलेला आहे. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटानंतर pulao तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता pulao छान असा तयार झालेला. हा pulao चुलीवरती शिजू दिलेला आहे. चुलीला जो आपण जाळ घातलेला असतो तो पूर्णपणे मी बंद केलेला आहे आणि त्याचा जो आर खाली पडलेला असतो विस्तव आहे त्यावरती त्याच्या उष्णतेवरती हा भात छान असा त्या वाफेवरती आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता. आणि त्या वाफेवरती भात छान असा फुलून येतो. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा झाकण ठेवून भात असा पंधरा ते वीस मिनिटांसाठी ठेवलेला आहे. तुम्ही ते पाहू शकता भात छान असा झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये थोडासा काढून पाहूया. एकदम मोकळा सुटसुटीत असा pulao तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता छान असा चिकन पुलाव तयार आहे आणि तो जास्त प्रमाणात तेही चुलीवर बनवलेला आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेला. आपण जे त्यामध्ये खडे मसाले घातलेले त्याचा स्वाद त्या पुलावमध्ये छान असा मिक्स झालेला आणि छान असा सुगंध दरवळलेला तुम्ही ते पाहू शकता. खूप छान असा pulao तयार होता. गावच्या जत्रेत बनवलेला चिकन पुलाव तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.